हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. हे बघा, आता गौराई आज येणार आहेत 6च्या नंतर, त्यासाठी एक घर उभा करून घेत आहेत. हे माझे दीर आहेत, ते हेल्प करत आहेत. तर त्यांनी अशा प्रकारे बघा हे आम्हाला घर म्हणजे नट बोल्टचं असल्यामुळे ते एकट्याने शक्य नाही, त्यामुळे ते येतात दरवर्षी मदतीला माझ्या आणि ते आम्हाला फिटिंग वगैरे करून देतात. बघा, हे पूर्ण असं घर आहे बनवून घेतलेलं, म्हणजे मी नाही घेतलेलं, माझ्या आईने दिलेलं आहे. गौराई ज्यावेळेस देतात त्यावेळेस. तर माझ्या सासूबाई आहेत, त्या मला मदत करत आहेत, कारण गौराई हा सण एकटीचा नसतो आणि त्यामुळे मदतीला कोण ना कोण पाहिजे. तर माझ्या सासूबाई मला दरवर्षी मदत करतात. हे बघा, अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलं आहे, साड्या वगैरे लावून त्या घरांना भरपूर आता सजवायचं आहे. तर बघू, टाईम जसा म्हणजे भेटेल तसं आम्ही करणारच आहोत. आणि साड्या वगैरे इकडून अशा लावलेल्या आहेत. आता हे फूल वगैरे लावून पण डेकोरेट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, सकाळपासून आम्ही हीच तयारी करतोय. अजून 4-4:30 झाले तरी आमचं हे आवरलेलं नाही आहे. तर मी सासूबाईंना म्हणत होते की मम्मी आपण बास करूया आणि संध्याकाळी करूया उरलेलं, पण त्यांचं म्हणणं की नाही, वेळ नाही पुरणार, आता होईल तेवढं करूया. तर तेवढ्यात सासरे पण आले माझे आणि ते मला मदत करत लागत होते आम्हा दोघींना पण. बघू शकताय तुम्ही. तर म्हटलं चला बरं झालं, तर पटापट मग तयारी वगैरे करायला बरं पडेल. मी तोपर्यंत रांगोळी वगैरे काढली बाहेर. हळदी कुंकाचे पण आमच्याकडे असे छापे वगैरे काढतात, लक्ष्मीचे पावलं वगैरे रांगोळी काढली आणि मी तयारी वगैरे केली. कारण लक्ष्मी जे आपल्या गौराई घरी असतात त्या बाहेर काढून त्यांना परत बाहेरून म्हणजे बाहेर नेऊन त्यांना वाजत असं स्वागत करत आणावं लागतं त्यांचं. त्यामुळे मग त्या बाहेर वगैरे काढाव्या लागतात आणि मला पण माझी तयारी पण बाकी होती. मग मी माझ्या असं डेकोरेशन केलेलं आहे बघा. आणि इथेच नंतर संध्याकाळी त्या गौराई उभा केल्या जातात. त्याचाही ब्लॉग मी टाकणारच आहे नंतर. मग मी माझी तयारी वगैरे केली आणि बघा बाहेर गौराई घेऊन आले आणि मम्मी विचारत होतात, म्हणजे असं विचारायचं असते कशाच्या पावलाने येते लक्ष्मी, काय मागते असं विचारायचं असतं आणि वाजत गाजत त्यांना आणतात. तर माझा मुलगा टाळ वाजवत होता आणि मी पुढे येत होते. तर अशा प्रकारे बघा मम्मी आमच्या म्हणजे माझ्या सासूबाई स्वागत करत आहेत त्यांचा हळदी कुंकू वगैरे लावून. तर मला हे सण खूप आवडतात. मी प्रत्येक सण साजरा करते, कारण आपले मराठी सणवार इतके छान आहेत की ते म्हणजे साजरे करावेसेच असे वाटतात आणि त्याच्यामागे काही ना काही कारण पण असतंच आणि आनंद पण भेटतोच आपल्याला. मग त्या मुलीला सांगत होते मी की फोटो वगैरे काढ, आणि तिने फोटो वगैरे काढलेले आहेत आणि व्हिडिओ पण बनवायला सांगितलेले आहेत.
अशा प्रकारे आमच्या गौराईंचं स्वागत झालेलं आहे, आगमन झालेलं आहे आमच्या घरामध्ये आणि वातावरण खूप प्रसन्न वाटतं आणि आपोआपच ते प्रसन्न होऊन जातं. आणि बघा, अशा प्रकारे माप ओलांडत गौराई येतात, म्हणजे तांदळाचे किंवा गव्हाचे माप असे ओलांडतच ते आतमध्ये त्यांना आणायचं असतं. शुभही असतं आणि शेवटी त्या गौराई आहेत, लक्ष्म्या आहेत, त्यांच्यामुळे त्यांचं स्वागत हे चांगल्याच प्रकारे करायचं. आणि आपण मागाचे घराचं डेकोरेशन केलं होतं ते बघू शकताय, तिथं त्यांना ठेवलेलं आहे तात्पुरतं आणि नंतर त्या उभ्या केल्या जातात. आणि त्यांचं चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत केलेलं आहे. हळदी कुंकू वगैरे लावलेलं आहे मी त्यांना आणि आरती वगैरे करून त्यांची सासूबाईंना पण मी हळदी कुंकू लावून त्यांच्या पाया पडले. आणि थोड्या मोठ्यांचे आशीर्वाद पण आपल्याला आवश्यक असतात, त्यांच्याशिवाय कुठला सण साजरा होत नाही. अशा प्रकारे मग मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर हा कसा वाटला माझा मिनी ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचा पण ब्लॉग उभा वगैरे केलेला गौराईंचा तो पण येणार आहे, तो पण नक्की पहा. तर please comment, share. Thank you.